Tara family, कसे आहेत सगळे? मजेत ना? असेच खुश राहा, आनंदी राहा. आज आपण बघणार आहोत तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत, ओके, तर त्याचं नेमकं आन्सर काय, ठीक आहे, Yes, No की मे बी, हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी दोन पाईल ठेवलेले आहेत, हे दोन डेक ठेवलेले आहेत, deck number 1 and deck number 2. तुम्हाला कुठला डेक हा अट्रॅक्टिव्ह वाटतो तो तुम्ही चॉईस करायचा आहे तुमच्या अंतर्मनाने, ठीक आहे. आधी मनाने हा चॉईस केला, नंतर तुम्ही हा डिसिजनमध्ये सेकंड नंतर हा चॉईस केला, असं करू नका. मनात जो पहिला डेक येतो तोच त्याच्यावर ठाम राहा, ठीक आहे. आता आपण वेळ न घालवता डेक नंबर 1 कडे जाऊया, डेक नंबर 2 साईडला ठेवूया, ठीक आहे. तर तुमच्या मनात जो काही प्रश्न आहे त्याचं आन्सर Yes, No की मे बी आहे, काय आहे ते आपण या स्प्रेडमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही तुमच्या प्रश्नाकडे फोकस करायचा आहे. ओके, तुम्ही खूप गोंधळलेले आहात, तुम्ही तुमची सिच्युएशनमध्ये एक ठाम निर्णय घेऊ शकत नाही आहात. असं दिसतंय की त्याचं उत्तर देखील तुम्हाला तुमच्या अंतर्मनात कधी कधी येऊन जातं. जे काही प्रश्न तुमच्या मनात आहे त्याचं उत्तर कधी कधी तुमच्या मनात येऊन देखील जातं. तुमचं अंतर्मन तुम्हाला गाईड देखील करतं, पण तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता खूपदा. ओके, तर आन्सर असं आहे की आन्सर येस आहे, पण वेटिंग पिरियड आहे, होणार आहे, पण थोडंसं अजून वेटिंग पिरियड आहे. आणि तुम्हाला तुमच्या काही लोकांना तर फॅमिली मेंबर्स, फ्रेंड सर्कल किंवा वरिष्ठ लोक मदत करणार आहेत त्या सिच्युएशनमधून बाहेर काढायला किंवा ती गोष्ट घडवायला, ठीक आहे. आणि येस, डेफिनेटली ती गोष्ट होणार तर आहे, पण तुम्ही ओव्हर थिंकिंग केल्यामुळे ती सिच्युएशन थोडी पुढे पुढे सरकते आहे, ती एनर्जी पुढे पुढे जात आहे. तर ओव्हर थिंकिंग करायचं नाही आहे, त्या गोष्टीकडे एकदम फोकस करायचं आहे आणि ती गोष्ट होणार आहे, ट्रस्ट त्या गोष्टीवर ठेवायचं आहे. तुम्हाला हवं तर आहे ना, सो त्या गोष्टीवर फोकस करा, त्या गोष्टीवर ठाम राहा की तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला मिळून राहणार, ठीक आहे. तर तुम्हाला मदतीचा हात तर डेफिनेटली येईल. ही गोष्ट तो साधारणपणे तरी काहींच्या बाबतीत एका आठवड्यात देखील होईल, काहींच्या बाबतीत 2 महिन्यात होणार आहे, तर काहींच्या बाबतीत 6 महिने जाऊ शकतात, ठीक आहे. तर अशा आपल्या आपल्या सिच्युएशनप्रमाणे कॅच करण्याचा प्रयत्न करा. जसं की इंटरव्ह्यू वगैरे असेल तर एका आठवड्यात देखील होऊ शकतं, बेबी प्लॅनिंग्स असतील तर 6 महिने देखील जातील. जसं एक उदाहरण दिलं मी, ते तुम्ही तुमच्या सिच्युएशनप्रमाणे टाइम पिरियड जाईल. पण येस, आन्सर तर येस आहे, वेटिंग पिरियड आहे, होणार आहे, मदतीचा हात डेफिनेटली आहे. सो हे होतं आन्सर फर्स्ट पाईलचं. आता आपण बघणार आहोत second pile. Second pile, pile number 2. Pile number 2 साठी Yes, No, मे बी काय आन्सर येणार ते आपण या व्हिडिओला बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमची ऊर्जा खूप हाय आहे <laughs> त्यामुळे स्प्रेड कार्ड्स उडत आहेत. ओके, आता बघूया आपण तुमचं आन्सर काय आहे. तर devil card, wow, very nice. तुमची सिच्युएशन अशी आहे की तुम्ही खूप गोष्टी फ्लोवर, युनिवर्सवर किंवा नशिबावर सोडल्या आहेत. काही गोष्टी तर तुम्ही फ्लोप्रमाणे जाण्याचं ठरवलेलं आहे. जे काय होईल ते नक्कीच चांगलंच होईल या पॉझिटिव्हिटीमध्ये डेफिनेटली तुम्ही आहात. पाईल नंबर 2. ओके, तुम्ही खूप निगेटिव्ह थॉटमध्ये होता, निगेटिव्ह झोनमध्ये होता, त्यातनं तुम्ही बऱ्यापैकी आता बाहेर पडला आहात आणि तुम्हाला जे आन्सर हवं आहे ते येस आहे. डेफिनेटली लवकरात लवकर फास्ट रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार. त्यासाठी तुम्ही खूप जणांनी उपाय केलेले आहेत, खूप जणांनी खूप काही त्या गोष्टीसाठी हातपाय हलवले आहेत किंवा ते प्रयत्न केलेले आहेत आपल्या आपल्या पद्धतीने. कोणी समजा हे एज्युकेशनसाठी कोण बघत असेल तर अभ्यास तुम्ही चांगला केलेला आहे. तर त्याचप्रमाणे आहे की तुम्हाला जी सिच्युएशनमध्ये तुम्ही जे झुंजत आहात त्या गोष्टीसाठी तुम्ही खूप टोकापर्यंत प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं फळ, त्याचा रिझल्ट तुम्हाला डेफिनेटली येस आन्सर आहे. खूप पॉझिटिव्ह आणि खूप फास्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर yes answer is yes. Okay, so all the best. Thank you so much. Bye.